नमस्कार, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांना आठवा वेतन लागू. अर्थसंकल्पामध्ये सरकारची मोठी घोषणा, तर प्रस्ताव तयार. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता नवीन वेतन आयोग लागू करण्याचा प्रस्ताव अखेर तयार करण्यात आलेला आहे आणि या नवीन वेतन आयोगाबद्दल अर्थसंकल्पात मोठी घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीसाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय असून आता त्याचा फायदा कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. नवीन वेतन आयोगातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे फिटमेंट फॅक्टर. सध्याच्या माहितीनुसार फिटमेंट फॅक्टरमध्ये तीन पॉईंट अडुसष्ट पट वाढ होणे ही अपेक्षित आहे. म्हणजेच याचा अर्थ असा होणार की केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी सध्याचे किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये आहे, तर त्यामध्ये वाढ होऊन किमान मूळ वेतन हे सव्वीस हजार रुपये होईल. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सध्याचे किमान मूळ वेतन हे पंधरा हजार रुपये आहे, तर नवीन किमान मूळ वेतन हे एकवीस हजार रुपये होईल. नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर महागाई भत्त्यात महत्त्वपूर्ण बदलसुद्धा होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये महागाई भत्ता वाढणार आहे. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्त्याचे दर पुन्हा शून्य टक्के होण्याची शक्यता आहे, तर इतर भत्त्यामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. इतर भत्त्यामध्ये मोठी वाढ ही अपेक्षित असून यामध्ये प्रामुख्याने घरभाडे भत्ता, वाहन भत्ता आणि प्रोत्साहन भत्ता यामध्ये वाढ होणार आहे. या भत्त्यामधील वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात मोठी वाढ होण्याची अपेक्षा आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारचा अर्थसंकल्प तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पात नवीन वेतन आयोग समितीची स्थापनाही करण्याचा प्रस्ताव सादर होण्याची शक्यताही वर्तविली जात आहे. समिती स्थापन करण्यामागील अनेक कारणे आहेत, ज्यामध्ये नियमितता, दर दहा वर्षांनी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन वेतन आयोग लागू करण्याची प्रथा आहे, तर काला काळानुसार बदल करणे. दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग लागू झालेला होता, त्यामुळे आता दोन हजार सव्वीसमध्ये नवीन वेतन आयोग लागू होणे ही अपेक्षित आहे. तर पूर्वतयारी, यामध्ये नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेली पूर्वतयारी करणे ही आवश्यक आहे. नवीन वेतन आयोगाच्या घोषणेमुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या अपेक्षा निर्माण झालेल्या आहे. मात्र या निर्णयाच्या अंमलबजावणीसमोर काही आव्हानेसुद्धा दिसून येत आहे, ज्यामध्ये नंबर एक, आर्थिक भार. वेतनवाढीमुळे सरकारी खजिन्यावर मोठा आर्थिक भार पडण्याची शक्यता आहे. नंबर दोन, खाजगी क्षेत्राशी तुलना. सरकारी क्षेत्रातील वेतनवाढीमुळे आता खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण होऊ शकतो. नंबर तीन, महागाई नियंत्रण. वेतनवाढीमुळे बाजारातील मागणी वाढून महागाई वाढण्याचीही शक्यता आहे. नंबर चार, कार्यक्षमता यामध्ये वाढ. वेतनवाढीसोबतच सरकारी कर्मचाऱ्यांच्या कामाच्या गुणवत्तेत आणि कार्यक्षमतेत वाढ कशी करायची हे सुद्धा आव्हान आहे.
नवीन वेतन आयोगाची घोषणा ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निश्चितच स्वागत करण्यासारखी आहे. मात्र या निर्णयाचे दूरगामी परिणामसुद्धा लक्षात घेऊन त्याची अंमलबजावणी करणे आता गरजेचे आहे. फिटमेंट फॅक्टरमधील वाढ, महागाई भत्त्यातील बदल आणि इतर भत्त्यामधील वाढ यांचा एकत्रित परिणाम आता कर्मचाऱ्यांच्या वेतनावर होणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.